नमस्कार. काल तेरा सप्टेंबरला या राज्यात मराठीच्या संबंधामध्ये एक सततच्या पाठपुराव्याच्या पार्श्वभूमीवर आमच्या एक चांगली घटना घडली, महत्त्वाची घटना घडली. मुळात ही घटना घडली होती दोन हजार वीस साली आणि ही मूळ घटना होती की पहिल्यांदा महाराष्ट्र राज्या स्थापनेपासून सतत जी मागणी आपण करत होतो, आम्ही करत होतो, पाठपुरावा करत होतो, त्याच्यासाठी आझाद मैदानावरती अनेक मागण्यांसाठी जे आंदोलन केलं त्यात ही सुद्धा एक प्रमुख मागणी होती. आणि तत्कालीन ज्यावेळेला ते आंदोलन केलं तेव्हाच्या सरकारने त्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या होत्या. त्याच्यानंतर आलेल्या सरकारने मात्र, कारण आम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी हा सगळ्या पक्षांचा अनुभव पाहता सगळ्या पक्षांना पत्र पाठवून राजकीय पक्षाच्या प्रमुखांना, प्रवक्त्यांना, अध्यक्षांना मराठी विषयक आम्ही निसंदिग्ध शब्दामध्ये अभिवचनं मागितली होती आणि पहिल्यांदाच ती दिली गेली होती. आजपर्यंत जाहीरनाम्यांमध्ये, अभिवचनांमध्ये भाषा, साहित्य, संस्कृती यांचा काडीचाही उल्लेख नसायचा, अभिवचनच नसायची, त्यांच्या पूर्तीची त्यामुळे जबाबदारीच नसायची आलेल्या सरकारांवरती. त्यामुळे आम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून ही पद्धत सुरू केली आहे. वर्तमानपत्रांनी, माध्यमांनी त्याला भरपूर प्रसिद्धी पण दिली आणि महाविकास आघाडीत जे तीन पक्ष सत्तेवर आले होते त्यांनी मिळून एकूण नऊ आश्वासनं त्यात दिलेली होती. त्याच्यापैकी एका आश्वासनाची पूर्ती दोन हजार वीस साली सुभाष देसाई मराठी भाषा मंत्री असताना ती केली गेली. म्हणजे सरकारने आपल्या अभिवचनाची पूर्ती केली आणि आपली मागणी पूर्ण केली असं म्हणण्याचे प्रसंगच येत नाहीत, वर्षानुवर्ष येत नाहीत आणि ते ऐतिहासिक असतात असे काही आले तर. आणि दोन हजार वीस साली आमचा तरीही ती मागणी अर्धवटच पूर्ण झाली, पण ती झाली. मागणी मूळ होती की मराठी विषय सक्तीचा दक्षिणेतल्या राज्यांमध्ये त्यांनी करून दहा दहा वर्ष होत आली. ते सगळे कायदे आम्ही सरकारला पाठवलेले होते आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रातसुद्धा मराठी विषय सक्तीचा बारावीपर्यंत सक्तीचा कायदा आणि याचा उच्चार झाला होता दोन हजार अठराच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे बडोद्याला झालं त्यामध्ये. आणि त्यात रघुवीर चौधरी गुजरातीचे ज्ञानपीठ विजेते उद्घाटक होते संमेलनाचे. आणि त्याच्या आधीपासून आम्ही या मागण्या ज्या करत होतो त्याचा एक मोठा हुंकार तिथे उमटला. आणि रघुवीर चौधरींनी तर उद्घाटनाच्या भाषणामध्ये आपल्या सरळ सरळ जाहीरच केलं होतं की मैं खुद म्हणजे रघुवीर चौधरी आणि श्रीपादजी म्हणजे श्रीपाद भालचंद्र जोशी, आम्ही सगळ्या भारतभर सगळ्याच राज्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या भाषेचे जे विषय आहेत हे बारावीपर्यंत सक्तीचे असावे अशी मागणीच करणारा चळवळ करणार आहोत. त्या पद्धतीने आम्ही आमची चळवळ उभारलीच होती आणि ती पुढे बळकटही करत आणली. त्या पार्श्वभूमीवरती तिथे आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं नेहमीप्रमाणे की हो, हे आपण करणार. जाहीर केलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, मराठी भाषा मंत्र्यांनी, केलं काही नव्हतं. दोन हजार वीस साली त्यातलं म्हणजे त्याच्यासाठी आझाद मैदानावरती आधी आंदोलन करावं लागलं. त्या पार्श्वभूमीवरती दोन हजार वीस साली महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हे राज्य स्थापन झाल्यापासून मराठी भाषा हा विषय दहावीपर्यंत सगळ्या बोर्डामध्ये, ते आंतरराष्ट्रीय बोर्ड असो, ते सी बी एस ई असो, सरकारचं असो, महाराष्ट्र सरकारचं, त्यांच्या सगळ्या शाळांमध्ये दहावीपर्यंत विषय हा सक्तीचा असेल असा कायदा केला गेला. कायदा केला गेला, नुसता शासन निर्णय नाही काढला गेला. नंतर आलेल्या सरकारने या कायद्याला कोरोना काळामध्ये विद्यार्थ्यांचं काहीतरी मराठी भाषेच्या संबंधामध्ये काही नुकसान झालं, तयारी झाली नाही वगैरे वगैरे अशी कारणं पुढे करून आधीच्या सरकारने केलेला जो कायदा होता त्याला तीन वर्षासाठी तो कायदा जवळजवळ स्थगित ठेवल्यासारखा झाला. कारण त्यांनी त्या कोरोनाच्या नावावरती मराठी विषयाचं जे मूल्यांकन आहे ते होणार नाही आणि त्यातून सूट दिली त्यावेळेला आठव्या वर्गात असलेल्या बॅचला. म्हणजे पुढे तीन वर्षापर्यंत आठवी, नववी, दहावी हा कायदा जो आहे हा स्थगित ठेवला गेला. परिणाम हा झाला की मराठी विषय अनेक बोर्डांच्या अनेक शाळांमध्ये शिकवलाच जात नव्हता. त्याच्या अनेक तक्रारी येत असत. आमच्या जे जे निदर्शनास येत असे ते आम्ही सरकारच्या निदर्शनास आणून देत असो. आणि एक प्रचंड गोंधळाची स्थिती निर्माण झाली. म्हणजे कायदा करून न करून सारखा निष्प्रभ झाला तो कायदा. त्यामुळे आम्ही सतत त्याची मागणी करत राहिलो की जो कायदा करून घेतला, तुम्ही करून दिला, त्याच्यावर नीट अंमल करा. फक्त मराठी विषयासाठीच कोरोना आला होता का? मराठी सोडून कुठल्याही अन्य विषयामध्ये या पद्धतीची सूट दिली गेली नाही. म्हणजे बाकी सगळ्या विषयांची मुलांची तयारी झाली संबंधित, फक्त मराठीचीच होऊ शकलं नाही. एवढा मराठी कठीण विषय होता आणि होता तर आम्हाला सांगायचं असतं. आमच्याजवळ बरेच तज्ज्ञ लोक आहेत, स्वयंसेवीसुद्धा आहेत, अनेकांनी मदत केली असती, पण शासन तो निर्णय काढून मोकळं झालं होतं ना. त्यामुळे अन्याय कोणावर झाला शेवटी तर फक्त मराठी विषयावर, मराठी भाषेवर, महाराष्ट्राच्या म्हणजे मराठी राज्यात.
या सगळ्यांचा पाठपुरावा जो सतत चालू होता की मूळ मागणी बारावीपर्यंत विषय सक्तीचा करण्याची मराठी आहे ती पूर्ण व्हावी, संबंधित कायद्यात तशी दुरुस्ती केली जावी, याचा वारंवार आम्ही पाठपुरावा करत स्मरण सरकारला करून देत राहिलो. सरकार वारंवार त्याच्याकडे दुर्लक्ष करत राहिलं, अजूनही करतच आहे. पण परवा तेरा सप्टेंबरला दोन हजार चोवीस उपसचिव शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या स्वाक्षरीने एक शासन निर्णय निर्गमित झाला, ज्याच्या बातम्या वृत्तपत्रात येऊन गेल्या. त्या वाचल्या तेव्हा आमचा निर्णय नव्हता, नंतर तो मिळाला. ह्या ज्या बातम्या येऊन गेल्या त्याच्यामध्ये त्या बातमीत आम्ही असं वाचलं की शासनाने आता निर्णय घेतला आहे की कोरोना काळामध्ये जी स्थगिती दिली होती, जी सूट दिली होती, जी सवलत दिली होती ती आता बंद करण्यात आली आहे आणि मराठी विषय सक्तीचा कायदा जो आहे त्याच्यावरती अंमल केला जाईल आणि तशा सूचना सगळ्या शिक संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात यावे आणि त्यांनी त्याच्याकडे लक्ष देण्यात यावं, असा तो शासन निर्णय आज आमच्याजवळ उपलब्ध आहे. त्या वृत्तामध्ये असं म्हटलं होतं की अकरावी बारावीपर्यंत मराठी विषय सक्तीचा असेल. हे पाहून सगळेच गोंधळले, कारण अकरावी बारावीपर्यंत विषय सक्तीचा असेल असा कायदाच अजून आपण केलेला नाही, तो केला नाही म्हणून आम्ही पाठपुरावा करतोय. म्हणून आम्ही आज संबंधित उपसचिवांना पत्र लिहिलं, ते संबंधित मंत्र्यांच्याही लक्षात आणून देण्याकरता त्यांनाही पाठवलं की त्या वृत्तामध्ये जे म्हटलेलं आहे का हा अकरावी बारावीपर्यंत हा जो कायदा आहे म्हणजे सक्ती जी आहे ती असेल, आता कोणाच्या अधिकारात असेल ही? उपसचिवांच्या, शिक्षणाधिकाऱ्यांच्या? तिला तर आव्हान दिलं जाईल ना. म्हणजे ज्याचा तुम्ही कायदाच केलेला नाही त्याचा तुम्ही शासन निर्णयामध्ये सक्तीचा असेल असा उल्लेख करता. त्याच्या आधी आम्ही कितीदा तुम्हाला पत्र पाठवली, आठवण करून दिलं, स्मरण करून दिलं की त्या संबंधित कायद्यामध्ये दुरुस्ती करून बारावीपर्यंत मराठी विषय सक्तीचा असेल ही दुरुस्ती करा. ही दुरुस्ती केल्यावर ती राजपत्रामध्ये घोषित करावी लागते, त्यानंतर त्याचे शासन निर्णय काढावे लागतात. आज आम्ही त्या पत्रामध्ये असं विचारलेलं आहे संबंधित उपसचिवांना की ही कायद्यामध्ये दुरुस्ती झाली का, झाली असेल तर कधी झाली? आम्ही इतके वेळा तुम्हाला रोज पत्र पाठवतो आहे, त्याचं एकदाही तुम्ही उत्तर देऊन आम्हाला कळवलं नाही की दुरुस्ती झालेली आहे, तर ती केव्हा झाली? संबंधित दुरुस्त झालेला कायदा कुठे आहे तो आम्हाला द्या, कोणत्या राजपत्रामध्ये तो कधीच्या आलेला आहे ते आम्हाला सांगा. आणि आमची माहिती चुकीची असेल तर मग आम्हाला तसं सांगा, म्हणजे चुकीची असेल तर दुरुस्त करा, आणि नाही तर तुम्ही शासन निर्णयात जे म्हटलं आहे की अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा असेल, हा काय गोंधळ आहे? हा जो संभ्रम तुम्ही निर्माण करता हा कशाकरता करता? तुम्ही बारावीपर्यंत सक्तीचा कायदाच करत नाही, केलेल्या दहावीपर्यंतचा तीन वर्ष स्थगित ठेवता, मग तो उठवण्याकरता शासन निर्णय काढता, त्याच्यात सुद्धा तुम्ही नवीन घोळ करून ठेवता की अकरावी बारावीपर्यंत विषय अरे सक्तीचा असेल आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सांगितलं त्यांना की आम्ही तर मागतोच आहे सक्तीचा करून बारावीपर्यंत, पण तो कधी केला तुम्ही? दुरुस्त कधी केलं? कायदा कधी केला तो दुरुस्त? तो न करता तुम्ही शासन निर्णयामध्ये कसं काय उपसचिवाच्या पातळीवरती फक्त हे म्हटलं जाऊ शकतं की तो सक्तीचा असेल? याचा आता काय खुला, शासन तर कधी पत्राचं उत्तर देतच नाही, उपसचिवांनी दिली तर आनंद होईल. विचारणा केली आम्ही की हे यथाशीघ्र करा, कारण याच्यामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. कोणाला काही कळेनासच झालेलं आहे की अकरावी बारावीपर्यंत सक्तीचं आहे का. आता तुम्ही शासन निर्णयामध्ये म्हटलं की अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा असेल, त्या शाळांजवळ जो कायदा उपलब्ध असेल तो दहावीपर्यंतच्या सक्तीचा असेल, म्हणजे तुमची इच्छा काय आहे? अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा करायचा की दहावीपर्यंत ठेवायचा आहे? मग त्या शाळा कशाच्या आधारावर करणार? त्या तर उद्या विचारतील ना आमच्यासारखं तुम्हाला की कायदा कुठे आहे, दुरुस्ती कुठे आहे? हा का घोळ घालता असा प्रत्येक वेळेला, आणि का आम्हाला वारंवार पत्र लिहायला लावता, आणि का तुम्ही त्याची उत्तर देत नाही, आणि का खुलासे करत नाहीत? याचा खुलासा व्हायला पाहिजे. सगळं शिक्षण क्षेत्र, शिक्षक संघटना, मराठी विषयक कार्यकर्ते सगळे संभ्रमात आहेत की हा काय नवीन प्रकार चालवलेला आहे. आता हे पत्रही आम्ही आज पाठवलं आहे, याचं काय उत्तर येतं येत नाही हे आपण पाहू. आपल्या पद्धतीने पाठपुरावा तर करतच राहू. दुरुस्ती व्हायला हवी आहे कायद्यात, जी झालेली नाही आहे, राजपत्रात यायला पाहिजे जे आलेलं नाही आहे. तरी शासन निर्णयात म्हटलं आहे की अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा असेल, तर निव्वळ शासन निर्णयाच्या भरोश्यावर कायदा नसताना कोणत्या सी बी एस ईच्या आंतरराष्ट्रीय बोर्डाच्या शाळा अकरावी बारावीपर्यंत तुमच्या शासन निर्णयानुसार सक्तीच्या करणार आहे ते उद्या आपण विचारू की या शासन निर्णयाची अंमलबजावणी कोणत्या शाळांनी कशी केली, कितीपर्यंत केली, दहावीपर्यंत केली, अकरावी बारावीपर्यंत केली. मग केली नसेल तर तो शासन निर्णय निरर्थक ठरेल. अकरावी बारावीपर्यंत सक्तीचा असेल जे म्हटलं आहे वाक्य त्याच्यामध्ये, ते एक तर मग तो शुद्धीपत्रक काढून चूक झाली असेल तर ती दुरुस्त करा ताबडतोब. संभ्रम तर दूर करा. राज्याला संभ्रमात का ठेवता मराठी विषयक संबंधामध्ये प्रत्येक वेळेला? ही जी स्थिती आहे, म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसपासून सगळ्या पक्षांना जी अभिवचनं मागायला लागलो आणि त्यांच्या अभिवचनांची मग त्यांना आठवण करून देत राहायला लागलो.
ते आम्ही दोन हजार चोवीसच्याही लोकसभा निवडणुकीच्या वेळेला केलं. त्याही वेळेला आम्हाला पहिल्यांदा जाहीरनाम्यांमध्ये लोकसभेच्या, जशी विधानसभेच्या मिळाली होती दोन हजार एकोणीसला, तशी आश्वासित करण्यात आलेलं आहे. जे करण्यात आलं आहे त्याची पूर्ती करण्यासाठी पुन्हा आयुष्य घालवावं लागतं तुम्हाला सरकारच्या मागे लागून, तो भाग वेगळाच आहे. पण किमान जाहीरनाम्यामध्ये, अभिवचनामध्ये आलेलं आहे, कमिटमेंट तुम्ही करता आहात, त्याच्यावर मत मागता आहात, त्याला एक वैधानिक, नैतिक अशी काही तुमची जबाबदारी त्यातून निर्माण करून घेता स्वतःबद्दलची, त्यावर अंमल करण्यासाठी. इथपर्यंत तर मराठीचा हा सगळा लढा जो आहे तो आपण आणलेला आहे. या वारंवार होणाऱ्या या सगळ्या घोळाच्या पार्श्वभूमीवरतीच आम्हाला काही तर शिस्त लागायला पाहिजे ना व्यवहाराला मराठी विषयक. म्हणून आम्ही नुकतंच एक पत्र पाठवलं आहे. खरं म्हणजे हा तेरा सप्टेंबरचा जो शासन निर्णय तो त्या पार्श्वभूमीवर आहे. सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुखांना, प्रवक्त्यांना, प्रमुख नेत्यांना पत्र पाठवून आम्ही त्यांना आठवण करून दिली, जसं विधानसभा निवडणुकांपूर्वी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकापूर्वी जाहीरनाम्यांमध्ये आम्ही अभिवाचन मागितली होती, तशीच महाराष्ट्रात पुढच्या महिन्यात निवडणूक जाहीर होऊ घातलेली आहे, नोव्हेंबरमध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती त्यांना स्मरण करून दिलेलं आहे. त्यांनी जी आश्वासनं दिलेली होती एकोणीसला आणि चोवीसला, त्यांची जी पूर्तता झालेली नाही आहे अभिवचनांची, आणि जी आम्ही मुळामध्ये मागितली होती त्यातली जी अजून राहिलीच आहे अभिवचनंसुद्धा द्यायची, त्याचे स्मरण करून दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही मराठी विषय सक्तीच्या कायद्याला दिलेली ही जी स्थगिती होती तीन वर्ष, जी परवा तेरा सप्टेंबरच्या शासन निर्णयाने त्यांनी उठवली, ती हटवली जाण्याचं अभिवचन मागितलं होतं. त्या पार्श्वभूमीवर हा तेरा सप्टेंबरचा शासन निर्णय निघालेला आहे असं आम्ही समजतो. तर त्याचं आता स्मरण करून द्यावं लागणार नाही. ही आमची एक थोडी जबाबदारी कमी केली आहे सरकारने, त्याबद्दल सरकारचे आम्ही अतिशय उपकृत आहोत. परंतु समूही शाळांच्या समूहीकरणाच्या नावावरती मराठी माध्यमाच्या चौदा हजार ज्या शाळा बंद पाडल्या जात आहेत त्या पूर्ववत सुरू करण्यात येतील, याव्यात. पटसंख्येच्या नावावर एकही शाळा बंद केली जाणार नाही असं विद्यमान शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं होतं, याचं स्मरण वारंवार करून देण्याची गरज आहे.
आणि त्या तर बंद करण्यात येऊच नाहीत, परंतु वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये कंत्राटी किंवा निवृत्त झालेल्या शिक्षकांना पंधरा हजार रुपये महिन्यावरती नेमून जो खेळखंडोबा करण्याचा चाललेला आहे तोही ताबडतोब थांबवण्यात यावा आणि तो येईल असं अभिवचन देण्यात यावं. पूर्णवेळ शिक्षकांची पदं असावीत आणि ती भरली जावीत. शाळांचं, विशेषतः मराठी माध्यमांच्या शाळांचं दत्तकीकरण, खाजगीकरण, खाजगी क्षेत्रातल्या पैशाच्या गुंतवणुकीवरती आणि सरकारने हात झटकून मोकळे होण्याची शिक्षणापासून जी वृत्ती आहे तिला पायबंद घातला जावा. कंत्राटी नव्हे तर पूर्णकालीन पदं शिक्षकांची निर्माण होऊन ती भरली जातील याचं अभिवचन देण्यात यावं. मराठी विषय बारावीपर्यंत सक्तीचा करण्याची जी मूळ मागणी आहे ती दुरुस्ती संबंधित कायद्यामध्ये जी अद्याप झालेली नाही ती करण्यात येईल याचं अभिवचन देण्यात यावं. मराठी माध्यमांच्या आजवर बंद पाडलेल्या सगळ्या शाळा पुन्हा सुरू करण्यात येतील याचं अभिवचन, त्यांना अनुदानित केलं जाईल आणि मराठी शाळांना परवानगी दिली जाईल नव्या. याच्याशिवाय राज्याच्या तज्ज्ञ असलेल्या भाषा सल्लागार समितीने दोन हजार बावीस फेब्रुवारीमध्ये जे मूळ छप्पन पानांचं भाषा धोरण सरकारला सादर केलं, जे सरकारने केवळ त्यातला अनेक भाग गाळून फक्त बारा पानाचं शासन निर्णय त्या भाषा धोरणाचा काढला आणि एक तुटपुंज्या स्वरूपामध्ये ते धोरण, तो खरं म्हणजे तज्ज्ञांचाही भाषा सल्लागार समितीचाही अवमानच आहे एका दृष्टीने. सरकारनेच नेमलेल्या तज्ज्ञांनी दिलेल्या धोरणाचं हे जे काही सरकारने विद्यमान केलेलं आहे त्या धोरणाची लोक मूळ प्रत मागत होते छप्पन पानाची, ती मराठी भाषा विभागाच्या संकेतस्थळावर अजून उपलब्ध नाही, जी सार्वजनिकरित्या माहितीच्या अधिकारामध्ये कोणीतरी मागितल्यामुळे उपलब्ध झाली आणि सार्वजनिक झाली. मग सार्वजनिक झाली आहे तर तुम्ही अजूनही संकेतस्थळावर का टाकत नाही, का दडवून ठेवता? लोकांना अधिकार आहे जाणून घेण्याचा भाषा सल्लागार समितीने काय काम केलेलं आहे आणि तुम्ही त्यातलं काय गाळलेलं आहे, मराठी भाषा धोरणाचं नेमकं काय केलेलं आहे जाहीर करताना, हे लक्षात आणून देऊन आम्ही असं अभिवचन मागितलं आहे की येणारं सरकार ते संपूर्ण छप्पन पानाचं धोरण हे भाषा धोरण म्हणून लागू करेल असं अभिवचन देण्यात यावं. गेली सुमारे शंभर वर्ष मराठी आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, विकास, रोजगारांच्या संधी, उन्नतीच्या संधी याची भाषा व्हावी, इंग्रजीची जागा घेणारी, म्हणून जी मागणी सतत चार पिढ्या केली जाते आहे मराठी भाषिक समाजाकडून, ती ज्ञानभाषा व्हावी म्हणून, आणि जे टाळलं जाते आहे सरकारकडून सतत, आणि तसं ती व्हावी याच्याकरता सगळ्या स्तरावरचे सगळे विषय सर्व स्तरांवर मराठीतून त्याचं अध्ययन अध्यापन व्हावं आणि ते करणारं मराठी माध्यमातून ते करणारं, जेणेकरून मराठी विषयक ज्ञानाचा प्रचंड व्यवहार मोठ्या प्रमाणावर वाढेल, मराठी सत्ता रोजगार मोठ्या प्रमाणावर निर्माण होईल आणि पलीकडे तो होत राहण्याच्या संधी निर्माण होतील. असं अपारंपरिक मराठी विद्यापीठ जे मागितलं जात आहे, जे करण्याचं सरकारने टाळलं आहे आणि एक दिशाभूल करणारं नाव घेऊन मराठी भाषा विद्यापीठ नावाचं केवळ साहित्याचं विद्यापीठ स्थापलं आहे, ते जे मागितलेलं नाही आहे. त्यामुळे जे मागितलेलं आहे ते जे स्थापलेलं नाही आहे ते स्थापन केलं जाईल आणि त्यासाठी आम्ही जो आंतरराष्ट्रीय मराठी विद्यापीठाच्या कायद्याचं प्रारूप सरकारला करून दिलं आहे त्यानुसार ते केलं जाईल याचं अभियोचन मागितलेलं आहे. दक्षिणेतल्या राज्यांनी आपापल्या भाषांच्या रक्षणाकरता दहा वर्षापूर्वी आपापल्या भाषांची विकास प्राधिकरणं स्थापली. ते सगळे कायदे आम्ही सरकारला दिले आणि त्या पार्श्वभूमीवरती आम्ही सतत सरकारकडे मराठी भाषा विकास प्राधिकरण स्थापन करण्याची ती कायदा करून स्वतंत्र अर्धन्यायिक यंत्रणा मराठीच्या जतन संवर्धनाची पूर्ण, कारण सरकारजवळ अशी कोणतीही स्वतंत्र यंत्रणा नाही, स्वतःचा राजभाषा विभाग नाही आहे सरकारजवळ अजून. मराठी भाषा विभाग बंद करावा आणि त्याचं रूपांतर राजभाषा विभागात करावं असंही अभियोचन आम्हाला द्यावं हे आम्ही म्हटलेलं आहे. असं विकास प्राधिकरण, मराठी भाषा विकास प्राधिकरण सरकार सतत टाळतंय, त्याची गरज नाही म्हणून सांगताय. हे कोण ठरवणार तुम्ही? हे तज्ज्ञ ठरवणार की तुम्ही ठरवणार की अधिकारी, सनदी अधिकारी ठरवणार फक्त, की लोक ठरवणार? कोण ठरवणार? राज्य कोणाचं आहे? लोकांचं आहे, मराठी भाषिकांचं आहे. तेव्हा मराठी भाषेच्या हिताचं जे आहे ते आम्ही मागत राहणार. ते स्थापलं जाईल याचं अभियोचन मागितलं आहे. मराठीला केंद्र जो अभिजात दर्जा सतत नाकारत आहे आणि तो मिळवण्यासाठी सरकारही फारसे कुठलेही प्रयत्न करताना दिसत नाही आहे, तर सर्वपक्षीय प्रयत्न करण्याचा आम्ही अभियोचन मागतो आहोत. आता अनुवाद अकादमी चाळीस वर्षापासून मागणी आहे स्थापन करण्याची, जेणेकरून मराठी इतर भाषांमध्ये जाईल मराठीतलं सगळं, ती सुद्धा स्थापन करण्याचं अभियोचन आम्ही मागतो आहोत हरियाणामध्ये. आकाशवाणी दिल्लीहून मराठीची सगळ्याच भारतीय भाषांची वार्तापत्र काढून दिली गेली, त्यांचा राष्ट्रीय दर्जा संपवला गेला त्या भाषांचा, त्या निमित्ताने त्याला एक राष्ट्रीय भाषांचा जो दर्जा होता, त्यामुळे आकाशवाणी दिल्लीहून मराठीचे राष्ट्रीय वार्तापत्र पूर्ववत सुरू होण्यासाठी प्रयत्न केला जाईल हे आम्हाला आश्वासित केलं जावं अशी आम्ही अभियोचन मागितलेली आहेत आणि अजून आहेत बरीच काही. आणि ती न देणाऱ्या पक्षांना मतदान करू नये असं आवाहन जे आम्ही दोन हजार एकोणीसला आणि चोवीसलाही केलं होतं तसं पुन्हा करण्यात येणार आहे, हेही आम्ही सगळ्या राजकीय पक्षांना कळवलेलं आहे.
या पार्श्वभूमीवर तेरा सप्टेंबरला दहावीपर्यंत मराठी सक्तीच्या कायद्याचा अंमल करणारा शासन निर्णय जो आहे तो आलेला आहे असं आम्ही समजतो आहोत. आणि त्यात काय घोळ आहे तो तर आम्ही आता आधीच स्पष्टच केलेला आहे. शासन निर्णय जे असतात, शालेय शिक्षण विभागाला मराठी विषय सक्ती दहावीपर्यंतचाच कायदा आहे हे माहिती नाही आहे का, असा एक प्रश्न याच्यातून उपस्थित होतो. त्यामुळे जे काही तो घोळ असेल तो शासनाने, संबंधित खात्याने ताबडतोब दूर करावा, संभ्रम दूर करावा. आणि सगळ्या राजकीय पक्षप्रमुखांना आम्ही हे जे आवाहन केलं याचं पुन्हा आम्ही पुढच्या महिन्यामध्ये स्मरण करून देणार आहोत, जेव्हा प्रत्यक्षात जाहीरनामा आणि अभिवाचन आणि ते तयार करण्याची त्यांची समिती तयार होईल तेव्हा पुन्हा सगळ्या राजकीय पक्षप्रमुखांना, अध्यक्षांना आम्ही याचं पुन्हा स्मरण करून देणार आहोत. त्यानिमित्ताने हे स्मरण आपल्यालाही आहे, मराठी भाषिकांनाही आहे की या आपल्या मागण्या आहेत आणि याच्यासाठी आपण सतत दक्ष असलं पाहिजे, सजग असलं पाहिजे. धन्यवाद.